जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा. तर आता चंपाषष्ठी चालू आहे आपली. तर आ- काल बनवलं वांग्याचं भरीत, आता आपण भरलेलं वांगं बनवू. तर हे असं चिरून चिरून असं चिरले वांगे आणि असं चिरून चिरून ठेवलेत पाण्यामध्ये, है ना. आणि हे वाटण घेतलंय, खोबरं, लसूण, कांदा, खोबरं, लसूण आणि थोडं थोडंसं आलं, असं हे वाटण केले. आणि हा शेंगदाण्याचं कूट घेतलाय. आता थोडी कोथिंबीर आणि कांदा हवा आहे आपल्याला. आता मसाला बघ, हा कांदा खोबरा मसाला, कांदा खोबरा आणि आलं थोडंसं, हे शेंगदाण्याचं कूट, हा गरम मसाला घेतला आहे. आणि हा आपला रोजचा नेहमीचा लाल मसाला, म्हणजे जो आपण घरी बनवतो ना आम्ही मालवणी मसाला तो. हे मीठ हां असं घेतलं. ही आपली वांगी आणि ही कांदा आणि कोथिंबीर. चला तर मग आपण करूया वांग्या भरलेलं वांग. इथे ठेवल्यावर तो सगळा मिक्स करून घेते. करून घेतलं आहे ना, तर आपल्याला भरायचं आहे ना वांग्यामध्ये हे मिश्रण. हे आता आता हे एक एक वांग घ्यायचे, याच्यामध्ये हा मसाला भरायचा. चंपाषष्ठी नंतर आहे ना यांना खूप टेस्ट पण येते बरं का वांग्याला. आता तेल तापले, त्यामध्ये कढीपत्ता टाकला, वांग भरलेलं वांग आहे ना, एक एक टाकून द्यायचं त्यामध्ये. असे वांगे भरायचे आणि हे हे असं भरलं, याच्यामध्ये सोडून द्यायचं. सुंदर होतं. जसं आपल्याला तिखट हवं असेल ना तर आपण तिखट जसं पाहिजे तसं घेऊ शकतो. आणि हे आता फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये मस्त असे हे करून घ्यायचं.
अशी तळून घ्यायची थोडक्यात. आता हे थोडं वाफेवर अजून थोडंसं तो मसाला मुरायला ठेवते वाफेमध्ये. त्या मसाल्यामध्येच आहे ना वांगी मस्त अशी करून आणि वाफेवरच ही थोडीशी हे करून घेऊया आणि बाजूला गरम पाणी ठेवूया आणि मग आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं गरम पाणीच टाकू याच्यामध्ये. हां, आणि आता ह्याच्यावरच आहे ना हा कांदा चिरला आहे ना, हा कांदा मी वरून टाकते. फ्राय नाही केला कांदा, हां हा असा वरून टाकला, थोडीशी कोथिंबीर आणि आता हे होऊन देते वाफेवर. मी ते मसाल्यातलं पाणी होतं ना ते वरती ठेवलं. आता ते गरम झाले, तर आता आपण बघूया. हे बघ, असं मस्त आहे ना, त्यामध्येच असं वांगी चांगली भाजून घ्यायची, तळून घ्यायची थोडक्यात. चांगला तो मसाला आहे ना त्यामध्ये येऊन जाईल. तर हे गरम पाणी झालंय ना, हे थोडंसं टाकते. हे वांग्याचं भरीत आहे ना प्रत्येकाला आवडतं बरं का. सुंदर भाकरीबरोबर खूपच सुंदर लागतं. कुठलीही भाकरी घ्या नाही का, चपातीबरोबर पण छानच लागतं, भाताबरोबर पण मस्तच लागतं. असं हे वांग्याचं भरीत सगळ्यांना, खंडेरायांना तर आवडतं, पण बाकी सगळ्यांनाही आवडतं. तर प्रत्येकालाच आवडत असेल, तुम्हालाही आवडत असेल तर सांगा कसं झालं, नक्की सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा की नाही. हे बघा आता मग थोड्या आता मी गरम पाणी ठेवले, ते गरम पाणी टाकेल आणि हे वरून कोथिंबीर टाकेल मस्त अशी. आता परत ताट ठेवते, त्याच्यावर पाणी ठेवते. आता अजून थोडंसं गरम पाणी, गरम पाणी बाजूला ठेवलेलं ते गरम पाणी टाकलं. आता याच्यामध्ये वांग शिजेल आणि मग तयार होईल आपलं भरलेलं वांग. छान छान चमचमीत, तिखट तर कमी तिखट बनवलं आहे म्हणा. तर मग असं मस्त असं वांग्याचं भरीत या मग खायला. भरीत पण वांग्याचं भरीत पण म्हणतात त्याला आणि भरलेलं वांग पण. तर मग या वांग्याचं भरलेलं वांग खायला. भाकरीबरोबर खा, कोणत्याही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, मज्जा घ्या. मस्त असं वांग्याचं प्रत्येकाला आवडणारं हे वांग. आ हा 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 मस्त. आता आपण घेऊया वांग. हे वांग हे बघ, आहे की नाही छान मस्त भरलेलं वांग. अजून थोडंसं हे केलं, घट्ट केलं तर ते अजून छान घट्ट होईल, पण आपल्याला घट्ट नाही. मस्त झालं आता आपलं वांग हे. आता आपण वाढायला घेऊया. हे घेतलं वांग. आहा,
आई काय करते?
वांग्याच भरलेलं वांग हे बघा, हे की नाही सुंदर मस्त.
बघू बघू कसं बनवलंय.
हे बघ, हे वांग आता भाताबरोबर खावा नाही चपातीबरोबर खावा.
बघू तर बघू ना.